मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये फक्त एकच कमेंट आली, त्यांचं नाव आहे पांढरकवडा यवतमाळ. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर कमेंट करा, लाईक करा. आज खूप कमी वेळात मी हा व्हिडिओ बनवला. समजा तुम्हाला हा आजचा थोडासा व्हिडिओ थोडासा आवडला असेल तर लाईक करा आणि चांगलं कमेंट करून टाका. तो आबाजी काही कूलर दिला म्हणता राजा तुम्ही ना, काही पण कूलर दिला राजा, असा कसा कूलर दिला तुम्ही आम्हाला?
नसती जापत आता नाही घोळ गेलाय ना. अ, काय झालं बा, काय झालं, काय नेमकं झालं, काय काय झालं कूलरले?
आबाजी ते म्हटलं आता कूलर आहे का कूलर, ते म्हटलं लाईन आहे सगळंच आहे म्हटलं, पिन टाकली बटन दाबलं ते कूलर चालूच नाही राहिलं, पंखेच नाही फिरू राहिले.
काय झालं बा, पंखे नाही फिरू राहिले? अ, चालू आले पाहिजे ना, पण काय का आता कसं काय केलं बा तुम्ही ना? अ, घरात नाही लाईन घेणार का पाय पहिले? अ, घरात लाईन नशील का?
लाईन फुल आहे म्हटलं आबाजी, आबाजी म्हटलं लाईन फुल आहे, चालूच नाही राहिलं तुमचा कूलर म्हटलं खराब आहे म्हटलं, लवकर चला म्हटलं माझ्या घरी ते करून द्या म्हटलं बरोबर ते.
लाईन आहे म्हणतं कूलर नाही चालू राहिला नाही का? अ, बर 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 बर. अ, झिरकुंड्या जाय बरं त्या घरी, काय झालं ते पाय बरं एकदा, काय झालं ते? अ, लाईन नाही म्हणते न काय नाही चालू नाही म्हणते, नट गिट पडले का पा पाय बरं काय झालं ते, अ, जा लवकर.
मा ते आता सांगून द्या त्या पोराले, त्याला म्हणा रिपेरिंगचे पैसे अलग असतात म्हणा, साठ सत्तर रुपये.
हो हो हो, रिपेरिंगचे पैसे आलं असते बरं. आता बाबाला सांगतो म्हणा, अ, साठ सत्तर रुपये होता त्याचे, काय व्हायचे ते अलग असता बरं पैसे रिपेअरिंगचे.
बरं बरं बाबा सांगतो मी काय सांगायचं ते, म्हटलं पण चला लवकर ते करून द्या बरोबर. चाल रे बा, चाल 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 येऊ राहिलो मी, चाल.
कूलरवाले तुमच्या गावात तुमच्या घराजवळ आलेला आहे मामा कूलरवाले. चला, उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, चला लवकर चला.
ओ ते आपलं कूलर झालं का?
हो थांब थांब एक मिनिट, हे बंद करू द्या ना, थांब. बोला बोला बोला, काय झालं?
काही नाही झालं म्हटलं, ते ओळखलं नाही म्हणे तुम्ही ना, ते शांताराम खनखने ते बुकिंग केला तुमचा मागचा कूलर ते चौदा हजार तीनशे मध्ये.
हा हा, चौदा हजार तीनशे मध्ये. हो हो, बोला काय झालं सांगा.
काही नाही झालं, कूलर द्या म्हटलं मला.
अरे तुम्ही पैसे द्या म्हणले, मी तुम्हाला कूलर देतो, पैसे तर द्या म्हणले तुम्ही पहिले.
आणले ना पैसे?
आणले का पैसे? अ, बर बर. हे अ, झिरगुंड्या काढ रे मधलं कूलर बाहेर.
बरं बरं थांबा थांबा, हो थांबा मामा.
आता चौदा हजार तीनशे रुपये दिले तुम्हाला. आता मी काय म्हणतो, कूलर चांगला आहे ना तसा?
सांगू ना नाही फायदा मधलं तुम्हाला काय सांगा आता. अरे हवा खाऊन पहा त्या कूलरची.
<laughs> मग मजा काय का? मी काय म्हणतो, हा बा, एखादा रिक्षावाला किंवा ऑटोवाला आणा आणि ते कूलर न्या म्हटलं. हो.
तुम्ही म्हणून राहिले बुवा चांगला चांगला, पाहा घर जाऊ आणि तुम्ही एखादा रिक्षावाला आणि करतो ते बरोबर.
हो, जा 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 जा.
अरे भाऊ आरामात चालू राहिलो ना, कुठे का जोरात चालू राहिलो का मी? कुठे एकशे तीसची स्पीड आपली, पाय ना किती आराम चालू, खड्डे नाही तर गिड्डे नाही तर म्हणून जरा जोरात घेऊन राहिलो मी, दुसरं काय.
कूलर आहे मग माग आहे जरा शकते काय दोऱ्या नाही बांधेल त्याला काहीच नाही बांधेल. हा हिना कारण पडील गिडील डायरेक्ट तिकून तिकडेच पडते ते. हा जरासा आरामात चाललो, तुला काय लय जोरात घेऊन ना.
घेतला वाटते कूलर यानं. का रे शांताराम, कूलर घेतला वाटते दादा?
बा काय करतं घरात नाही काय आहे तेत नाही घरात माया मग काय एक पण काय वा ते ते पडते काय माहिती त्या अंगावर आता लय आता डल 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 घालते ते. मी म्हटलं पडते एक दिवस ते घेते म्हटलं एक दिवस जीव माणसाचा, म्हणून म्हटलं बा कूलर चालवला बा आता. हा?
काय कुठून गावात घेतला वाटते नाही का? अरे गावात मग माणूस बोंबलत जाईन ते अ, मामा कूलरवाले ह्याच्यातून घेतला का?
काय करतं कोण जाते रे बा बाहेर, बाहेरून कोण जाते, कोण कटलं गिटलं एखादा ॲटो गिटो काय कोण करते आणि कोण आणते बाबा एवढं गावात भेटवायला मस्त गावात घेऊन टाकायचं एखादा चांगला घेतला म्हणा मी चौदा हजार तीनशे रुपयात घेतला.
बापरे, चौदा हजारात घेतला तो. बरं आहे का तो पैसा गिसा वाटते चांगला.
काय सांगा तुला आता तीन चार लाख रुपये घरात पडलेलाच माया, मग काय मजा आहे का? अ, मग
तीन चार लाख रुपये घरात नाही पडेल आता. अरे बापरे, म्हणजे काय कमाल आहे राजा गोष्ट.
अ, रिक्षावाला तुला नाही बोललो ना मी, त्याला सांगू राहिलो देवदासले, तू कोण आहे?
हा, बरोबर बरं घेतला म्हटलं तो. हा मस्त घेतला. माझ्या घरी तर बा टेबल फॅन आहे बा आता. हा, कस तरी काळा लागते आता उन्हाळा, कस तरी कस तरी निघा बा उन्हाळा, जाऊ दे तिकडे आता.
आपण घ्यायचा चांगला साडेसात हजाराचा जा तिकडे. अ, मी काय म्हणतो ते लाऱ्या कुठे, लाऱ्या गेला का?
अ, गेलो ते अकोल्याले. हा, लागतो म्हणते बाबा मी आता पोलीस भरतीमध्ये असं तसं. म्या म्हटलं बा जाऊ दे तिकडे आता. काय करता बोलून नाही फायदा ना आपला आता. मग काय आता अ, मग जाऊ दे तिकडे आता, काय विषय बंद करायचे आता. हो.
लागते ना बाबा लागते ते तर काय कसं असते लागते ते.
देवदा दादा लारा म्हटलं हुशार आहे म्हटलं लय. हो लागते ते लागून दाखवून तुम्हाला पाहायचा तुम्ही आता. हा, लागते म्हणजे लागते, मी देतो गॅरंटी, मी घेतो गॅरंटी त्याची आता.
आता बाई कसं असते किस्मत असते आता, काय कसं आता जाऊ दे ना तिकडे आता, कोण आहे, काय लक्ष देते एवढं लागत लागो बा, जाऊ दे तिकडे आता. येऊ का म्हटलं मला कसं आता ते मा येले गो- आपल्या बैलाले कुटा गिटा टाका लागते, हे वार झाले बैल खोपडी खाली बांधलेला आहे तर कुटार आहे याचं हरभराचं टाकून देत तेवढं.
हो का हो का बैल अबे त्याला काय बैलाला काय तू नवीन घेणार बैल किती जुने बैल आहेत ते?
काय सांगा तुला आता ते बैल, पण ते बैल नाही ऐकत मी. हे हे बैल किती काम केलं का मांग, मग हे काय आता हे आता हे म्हातारे झाले तरी चालते, पण आपण बैल काही ऐकत नाही बाबा. कुठं काही खाटकात गिटका कुठे काही देत नाही आपण. एक वाटल्यास नवीन बैल का तुम्ही, पण हे बैल काही ऐकत नाही बा.
हो का बरोबर चांगला चांगला आहे. जाऊ दे, नवीन घेतो बैल एखाद्या दिवशी. मी काय म्हणतो, हं, ये मग आता काय करतो आता?
येतो म्हटलं आता काय जाऊ दे तिकडे. ये मग आता का लाव ते कूलर गिल्लर लाव घरात नाही पाणी गिनी मस्त. येतो म्हटलं मी आता, चाललो वारात नाही. हो.
चाल जा जा हो हो.
ओ बाबा, आता काय स्वप्न बरोबर का तू? चाल ना लवकर, टाइमपास कशाला करू राहिला? झांबल झुंबल का?
हा चिल्ला मार, हा कला नका करू, हा चालतो चालतो, हा कला नका करू, एवढे बोलणे का आपण काय ऐकत नाही कोणाचे.
चाल चाल, नाटक नको करू, चाल चाल चाल.
जाऊ दे ना तिकडे, कोणाच्या पण नादी लागतात. चला चला हो रिक्षावाले काका.
को लगाया फोन? मेरे को क्या काम करना इधर? मेरे इधर वांदे हो गया ना खाए के. काय फोन लावला मुले सांग तू पहिले. हा, अपन को फोन क्यों लगाया?
मामू मामू पैसाच पैसा होगा ना मामू, अ, पैसाच होगा ना. अरे बाय, दोन बयाड दिसले होते मला आता, आताच त्यांचा मी कुल्लर आणला. अ, काय म्हणे मले, म्हणजे दुसऱ्या माणसाला काय म्हणे, अ, मा घरात तीन चार लाख रुपये पडेल आहेत म्हणते घरात. सांगा या गोष्टीवर मामू तुम्ही विचार करा ना जरासा. अ मामू मामू
विचार काहीच विचार नाही माझ्या याच्यावर. आता झालं जे झालं ते झालं. अं, मागच्या वेळेस पाहायला म्हटलं का हा आमच्या दोघाले म्हटलं शहरात ठेवलं आणि जंगलात पळायला लागा तू. तुझ्यासारखा माणूस नाही कुठे. अं, मा घरी येत जाऊ नको, म्हणजे म- मले फोन लावत जाऊ नको तू.
ते मामू मग काय करायचं बा इथं? मॅम मी काय म्हणतोय, एकदा आपण एकदा अ, छाप मारू म्हटलं मस्त. हा चार पाच लाख रुपये येतात ना आपल्या खात्यात मस्त. हा दोन दोन एक एक लाख घ्यायचं मस्त, जवळ ठेवायची आयुष्य आयुष्य म्हटलं.
अरे बाल्या, जेवढं काम सोपी आहे तेवढं काम सोपी नाही ना हे. घरात जाऊन पैसे आणणं सोपी थोडी काम आहे. अबे माय गोष्ट आहे चालली बाल्या. अं, याच्या नंद लावू नको केशाच्या. हे केशा कधी आपल्या फसवील अं, कधी सांगतात नाही म्हटलं.
मामू अरे मी ना फसवतो तुले मामू, मामू मी नाही फसवतो तुले, माझ्यासोबत तू लगा मामू, चालू लगा चालू लगा.
मामू गेला मामू गेला म्हटलं काय मला आता चोऱ्या गिऱ्या काहीच करायचं नाही बाबा. आणि तिकडे लग्न नाही उरायला माय, मग काय तर.
मामू तुला एवढी गोष्ट माहित नाही, पैसा पाहिजे मग तू आज का टकला आहे, वावर नाही गिवर नाही, कुछ नाही ना तेरे पास, कुछ नाही ना तेरे पास. मामू हे मस्त तीन चार लाख रुपये आहेत मस्त, अं, मस्त मस्त आपण अं, छाप मारू मस्त, बा मजाच मजा म्हटलं. अं, मग
नाही का मजाच मजा नाही का. आखरी छाप बाबू आखरी, हा, एवढी शेवटची छाप म्हटलं. मग याच्यानंतर दुसरा मग काहीच करू नये, मग आपल्या आपल्या कामी लागू.
चलता ना चलता क्या, दौड़ता ना दौड़ता ना, अ, आखरी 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 छाप, अ, तीन चार लाख रुपए घर, घर पे पड़ते हैं उसके, अ, बहुत पैसा है उसके पास. अभी उस, अभी उसने वो कूलर लिया ना, मग कूलर लिया है उसने मग.
मग पैसा चांगला नाही त्याजवळ. मग माझ्या बाय माझ्या प्लॅन आहे का म्हटलं. अं, सांगता मला कसा प्लॅन आहे ते.
क्या मामू क्या प्लान बता रहा है तू? मामू क्या प्लान है? अरे बा तू तू काम क्यों कर रहा है? आ, कितना खतरनाक प्लान बता रहा है तू मामू. एक नंबर एक नंबर प्लान है, एक नंबर.
मग हा हा, चांगला आहे ना आपला आपला प्लॅन चांगलाच असते. अ, कोणता पण प्लॅन आपला असला का नाही अ, चांगलाच असते. अ, फक्त तुम्ही का नाही अ, साथ देत जा म्हटलं शेवटलो. अ, पैसा आला काय सगळं जण एका इकडे पळता, हे इकडे पळते ते तिकडे पळते, अ, ते वावरा वावरा घुसते, असं नका करू. शेवटपर्यंत आपण मस्त अ, बरोबर करू.
अरे मामू, अरे अरे बाल्या ना त्या बाल्या ना बाल्या, मी काय म्हणतो बरोबर सांगितलं प्लॅन, एक नंबर सांगला प्लॅन तो. हा. पा प्लॅनचं तर काही पाहतं कामच नाही, पण कसं हे पा हे हे केशर सांग बाबू, केशर म्हटलं चॅट देते म्हटलं, चॅट चॅट चॅट. बा मी सांगू राहिलो तुले, मी चॅट घेत नसतो देत हा, आपण चॅट नसतो देत हा.
अरे केशा राहू दे, तू चाट नसते मला माहिती आहे. आम्ही तुला चाट देतो नाही का? हा मग आम्ही यावर्षी बाबू मला यावेळेस बाबू चाट गिट नाही पाहिजे. हा. केशा सांगू राहिला तुले. हा जाऊ दे तिकडे. चल मग, चल आपलं काम काय आहे ते चल करू आता.
झालं का? झालं ना? चाल चाल, उचल लवकर एक सिलेंडर, चाल लवकर पटकन गॅस आणून घेऊ.
उडा का नाही लयच भारी. अरे काय तो ते पंक्चर आहे गाडीमधलं आबाजी, पंक्चर आहे गाडी.
काय झालं गाडीला म्हणजे झालं काय आता? चालत नाही गाडी?
पुरा टायर मधलं दबला मधलं काही चालत नाही म्हटलं गाडी विचार. आता काय करा सांगा आता, डोक्यावर आणतात नाही, लय लांब आहे ते. काय कसं आता हे मी काय म्हणतो, चूल गेल्या का आपल्या घरी, चा चुलीवरच करू म्हटलं आता भाकर गिकर.
कुठं काळे आहेत, खुंट्या कुठे आहेत, काय आता काय काय आपल्या घरी आता गॅस आहे, चाल ना, पैसे किसे सगळं आहे, गाडीचा मिळवला फक्त तू आता आण ना गाडी कोणाजवळून पण.
अरे कोणीच देत नाही ना डायना आबाजी, कोणीच देत नाही ना. लोक कानी पाट्या लिहितात ना मागून, अरे गाडी सोडून बोला म्हणते, मग काय रे, कोण देते गाड्या? कोणी देत नाही बाबा, राहू द्या म्हटलं. अ, चुली गिलीवर करायला लागेल, नाही तर राहू द्या, मी एखादं आज हॉटेलहून आणतो काही नाश्ता गिस्ता भात इतकं काय असते, राहू द्या म्हटलं.
भात काय खातो बी ते? हा मी काय म्हणतो, एक काम करतो, शांतारामच्या घरी जाऊन पाह त्याला विचार त्याले, शांताराम देते गाडी तुले.
माणूस काय धरायला का हो? शांता भाऊची ती आई आली म्हटलं घरी, अ, शांताबाईची सासू अ, घरी आली म्हटलं. मग बाबा इकडचं इकडे नाही करू देत ना. अ, त्या दिवशी तर मी हे पंप मागायला गेलो तर बाबा पंप नको देऊ असं नको देऊ. अ, ही तर गाडी आहे, गाडी देत नाही बाबा, गाडी देत नाही म्हणते, गाडी अ, देतच नाही मी आता शांताराम भाऊच्या घरी.
टायमवर गॅस संपलो ना काय, कसं काय करा? हा डोक्यावर नाही आणतात, लेस लांब आहे ते, मग कसं करतो झाबरू आता?
काय करता आता, जाऊ द्या तिकडे. अ, उद्या सकाळी दुकान उघडते ते पंक्चरचं दुकान. हा, अ, उद्या सकाळी मस्त पंक्चर काढतो आठ वाजता, मग दुपारून आणू म्हटलं सिलेंडर. काय करता आता, संध्याकाळी काही ना काही खायला गेला आता, जाऊ द्या तिकडे, भात इतका तुम्ही हॉटेलहून काही ना काही आणतो.
आणतो मग काय करतात, जाऊ तिकडे आणतो, न्या लागेल घरात न्या उचलून का हे काय बा, बरंच बरं आहे गाडी तुमच्या आताच व्हायची का बे? काय येईल का, जाऊ तिकडे न्या लागेल आता घरात नाही.
राहू द्या, राहू द्या, मी नेतो, राहू द्या राहू द्या हो.
ने ने.
तरी पण मी मारून पाहतो शांताराम भाई चक्कर, अ, मागतो एकदा गाडी, अ, देसाला द्या म्हणतो बा, अ, दिलं दिलं समजा. हा बरं बरं.
बर बर हो.
अरे बापरे, हवा मस्त आहे का? एक नंबर कूलर आहे, चांगलीच हवा राहिली.
हो मी काय म्हणतो, मला भीती वाट राहिली हो.
तुला काय भीती वाटू राहिली व?
तुम्ही मग सांगितलं ना का देवदास भाऊले, अं, माझ्या घरी तीन चार लाख रुपये पडले आहेत, आणि ते रिक्षावाला कसा करायचा, तीन चार लाख रुपये पडले का, खतरनाक आहे असं काहून म्हणत जाऊ ते.
त्यांना कधी पाहिलं नसेल तीन चार लाख रुपये म्हणत असेल ते.
पण तुम्ही विनाकारण म्हटलं म्हटलं तर काहीच गरज नव्हती ना, तीन चार लाख रुपये पडले आहेत घरात नाही असं म्हणाच ना तुम्ही ना.
तू एवढी काय भ्या लागते ते ते थोडी येते इकडे आपल्या घरात नाही, आपल्या घरात का आलेली ते? तू टेन्शन नाही घेऊ, जात तिकडे जात तिकडे. आई कुठे माई?
झोपेल असेल हो तिकडल्या घरातली. हम्म कूलर आणला नाही का यांना? बापा रे, मला न विचारता कूलर आणला का रे? ए शांती
कशाला साली रे बाबा आई? अ, आई सस्ता भेटला ना त्या मला, सस्ता भेटला.
मला नको शिकू म्हटलं, मला नको शिकू म्हटलं, राहू दे राहू दे.